Nilesh Lanke पवारांचाच माणूस, आजचा प्रवेश नगरची गणितं बदलवणार. वसंत मोरे, हरिश्चंद्र चव्हाण पवारांनी इथे लाईन लावून घेतली आणि मगच प्रवेश दिला. अजित पवार निलेश लंकेंचा राजीनामा मागतात, पक्ष बदलला, सूर बदलला. लंके व्हर्सेस विखे फायनल. लंकेची तुतारी जिल्ह्यात वाजते की फुसकी निघते, पाहणं गरजेचं. नेमकं घडलंय का? नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचं लोकसभेचं गणित बिघडलं. त्याला कारण म्हणजे असं की कमळावरती सुजय विखे पाटील निवडून येतात की हे कमळ चिखलातून फुलतच नाही, हे पाहणं गरजेचं आहे. दुसरीकडे आज निलेश लंकेंनी हाती घेतलेली तुतारी वाजते किती फुसकी निघते हेही पाहणं गरजेचं आहे. आता तीन दिवसांपूर्वीच निलेश लंके शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार हे निश्चित होतं, तशी बातमी सुद्धा आपण दाखवली. परंतु पवार म्हटले नाही बुवा, आपल्याला त्यातलं काही माहितीच नाही. निलेश लंके म्हटले नाही, मी प्रवेश करणार ही फक्त अफवा. आणि तीन दिवसांनंतर निलेश लंकेंनी शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय केला. भव्य दिव्य असा हा प्रवेश सोहळा पार पडणार. आणि या सगळ्या घडामोडींमध्ये मग प्रश्न असा निर्माण झाला की तीन दिवसामध्ये अशी कोणती गणितं बसवायची होती ज्यासाठी हा प्रवेश लांबवला गेला. त्याचं कारण समोर येत आहे. निलेश लंकेंच्या या बातम्या आल्या त्या पाठोपाठच वसंत मोरे यांनी मनसेची साथ सोडली. पुणे जिल्ह्याचा आपल्याला खासदार व्हायचंय, पुण्यातून आपल्याला उभं राहायचंय, अशा बऱ्याचशा बातम्या ज्या होत्या त्या समोर येत होत्या. आपल्याला खासदारकी लढवायची आहे असं ते वारंवार सांगण्याचा प्रयत्न करत होते, परंतु मनसेनी जुमानलं नाही. मग वसंत मोरेंचा प्रवेश सुद्धा आज शरद पवारांसोबत होतोय की शरद पवार गटात होतोय हे पाहणं गरजेचं आहे. की तो प्रवेश पेंडिंग ठेवला जातोय हेही महत्वाचं आहे. दुसरीकडे हरिश्चंद्र चव्हाण हे सुद्धा शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरूच होत्या, त्यामुळे या प्रवेशाकडे सुद्धा सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. एकंदरीत काय, निलेश लंके यांच्याच मुद्द्याला आजच्या घडीला जास्त वेटेज दिलं जात आहे. त्याला कारण म्हणजे शरद पवार गटातून अजित पवार गटामध्ये गेलेला पहिला आमदार परततोय, त्यामुळे जल्लोष गाजावाजा मोठ्या प्रमाणावर होणार आहे. याला कारण ठरलंय ते म्हणजे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचं बदललेलं राजकारण. राणीताई लंके या लोकसभेसाठी इच्छुक आहेत, त्यांनी तशी फिल्डिंगही लावली आहे. सुजय विखे पाटील यांना जिल्ह्यातून पाडूच शकत नाही असाही विषय नाहीये. निलेश लंके यांनी सुद्धा बरोबरीचं पेरून ठेवलंय, त्यामुळे आज झालेला हा प्रवेश अजित पवार गटासाठी पहिला धक्का ठरणार आहे. आज जी डेअरिंग निलेश लंकेंनी केली आहे त्या पाठोपाठ अनेक आमदार ही डेअरिंग करू शकतात. त्याला कारण म्हणजे लोकसभा जागा वाटपांचा फॉर्म्युला. लोकसभेच्या जागा वाटपात अजित पवार गटासाठी सुटणाऱ्या जागांची जी बातमी समोर येते ती दोन, तीन, चार अशा जागा ज्या आहेत त्या अजित पवार गटाला दिल्या जाणार आहेत, अशी किंमत जी आहे ती अजित पवार गटाची लावली जाते. मग विधानसभेत काय रंग असेल याचा अंदाज आत्ताच आलाय. पुढे जाऊन दरवाजे बंद होण्याआधीच शरद पवार गटात प्रवेश केलेला कधीही चांगला असा सुद्धा लोकांचा सूर आहे.
एकंदरीत काय, शरद पवार गटात जसा शरद पवार गट आणि शरद पवार स्वतः जसा दौरा करतायत तसा एक एक नेता फोडलेला असतोय. फक्त एवढंच आहे की त्यांनी प्रवेश पेंडिंग ठेवलेत. निलेश लंकेंचा तीन दिवसांपूर्वीचा प्रवेश सुद्धा या तिघांना लाईनवर घेण्यासाठीच पेंडिंग होता, अशा सुद्धा आता चर्चा सुरू झाल्यात. तुम्हाला काय वाटतंय? निलेश लंके आता शरद पवारांसोबत आहेत, त्यामुळे सुजय विखे पाटलांविरुद्ध निलेश लंके अशी लढत जर झालीच तर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण असेल? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.